बावनकुळे साहेबांनी आमच्या दोघांची लावलेली बैठक आणि मी धनंजय मुंडे यांना त्यांच्या निवासस्थानी भेटायला गेलो, या दोन गोष्टी एकत्र झाल्या. काल बावनकुळे साहेबांचं त्या बाबतीतलं स्टेटमेंट झालं आणि नंतर मी भेटल्याचं सुद्धा टीव्हीला आलं किंवा लीक केलं गेलं. माझं मत असं आहे की या सगळ्या प्रकारामध्ये कोणीतरी अतिशय व्यवस्थितरित्या माइंड गेम खेळतंय, याच्यात कोणीतरी षडयंत्र रचते. माझा गेम होणार नाही, मी एवढा सोपा नाही.
सुरेश धसांनी काही दिवसापूर्वी धनंजय मुंडे यांची गुप्तपणे भेट घेतली, याची कोणालाही कानोकान खबर लागू दिली नाही. पण मात्र शुक्रवारी धनंजय मुंडे आणि सुरेश धस या दोघांची गुप्त भेट झाली असल्याची बातमी वाऱ्यासारखी पसरली आणि सगळीकडं एकच चर्चा सुरू झाली. नेमकी सुरेश धसांनी धनंजय मुंडे यांची भेट का घेतली? कारण की मागच्या 2 महिन्यापासून सुरेश धस हे वाल्मिक कराड यांच्यावर बोलत असताना, आकांचा आका म्हणत असताना अप्रत्यक्षपणे धनंजय मुंडे यांच्यावर जोरदार टीका सुरेश धस यांनी केलेली होती आणि संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणावरून सुद्धा आरोपींवर कठोरातली कठोर कारवाई व्हायला पाहिजे, त्यांना फाशीची शिक्षा व्हायला पाहिजे, ही मागणी सुद्धा सुरेश धसांनी लावून धरलेली होती. अनेक मोर्चांमध्ये सुरेश धस हे स्वतः सहभागी झालेले होते. त्या ठिकाणी वेगवेगळ्या चित्रपटातले डायलॉग सुद्धा त्यांनी बोलून दाखवलेले होते आणि सगळ्यांनाच धारेवर धरलं होतं. पण मात्र अचानक सुरेश धस हे धनंजय मुंडे यांना भेटण्यासाठी का गेले, नेमकं काय घडलं, हे सुरेश धसांनी त्याच्यावर प्रतिक्रिया दिलेली आहे. पण मात्र या संपूर्ण प्रकरणामध्ये सगळं काही गुप्तपणे असताना सुरेश धसांचा नेमका गेम कोणी केला, सुरेश धसांसोबत माइंड गेम कोणी खेळला, याची सुद्धा चर्चा राज्यभरामध्ये होऊ लागली. कारण की बीडच्या राजकारणामध्ये जर आपण पाहिलं तर सुरेश धस हे मागच्या काही दिवसांपासून मोठ्या प्रमाणात चर्चेत आले होते. सुरेश धसांनी अप्रत्यक्षपणे धनंजय मुंडे, पंकजा मुंडे यांच्यावर सुद्धा आरोप केलेले होते आणि सुरेश धस यांचं नाव राज्यभरामध्ये मोठं होत होतं. मराठा आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत सुद्धा सुरेश धसांचे संबंध चांगल्या पद्धतीने तयार झाले होते. म्हणूनच सुरेश धसांच्या हस्ते जरांगे पाटलांनी उपोषण देखील सोडलेलं होतं. मग एकंदरीत अशा पद्धतीनं सगळं काही सुरळीतपणे चालू असताना अचानक सुरेश धस यांच्या विरोधात कोण गेलं आणि त्यांच्यासोबत नेमका माइंड गेम कोण खेळलं, तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.